पाप करविता त्याचं पाप कुठं दम खायला तयार नाही. म्हणजे धनंजय मुंड्याचं सरळ पाप उफाळून येतंय ते बाहेर, कुठं सांगावं हे कळाना. स्वतःच्या समाजाला कलंक लावला त्या टोळीमुळं, फक्त टोळी टोळी चालित होती गुंडाच्या टोळ्या, त्याची टोळी, जात कितीचं काही संबंध नाही त्याच्यात, जातीचं काही संबंध नाही. उगाच त्याची टोळी ते माकडं वडी ती इकडे तिकडे जातीवर, जातीचा काय संबंध नाही त्याच्यात. पाप तुम्ही करायचं, कुठं सांगावं हे कळत नाही. दिलं बाबाजीला सांगून, बाबाला काही सुचना, बाबांनी दिलं बसून सकाळी हे करून. त्यामुळे माझं वैयक्तिक मत हे त्यांना दोष देण्यापेक्षा ना करून घेणारा नीट नाही, की कलंक लावावं हे सुद्धा कळत नाही. आम्हाला काही नाही करून जातीवादीचं पिंजऱ्यात उभा केलं जातं, काहीच नाही करू आरोपीचे. ह्याच धनंजय मुंडेच्या टोळीनं, धनंजय मुंड्यांनी स्वतः आम्हाला काहीच नाही करून गुन्हे दाखल करायला लावले त्या लाभाच्या टोळीला. कुठं फोटोला चपलाच का हाणायला लावतो तो धनंजय मुंडे म्हणजे. आणि आता गडाकडं पण गेलाय, धम्यगडाकडं, भगवानगडाकडं, आता बाबाजींकडं गेलाय. आणि आता याचना करायच्या, पाप आपण करायचं. तुमची बाजू जरी पक्की असली तरी समोरची सुद्धा कच्ची नाही, हे हे लक्षात बोलताना आलं नसावं. काय ते ते मोगम आहे, ते स्वार्थासाठी महाराजांना उठवील, कोणाला उठवील, कोणाला संपित आहे. फक्त पैसा पाहिजे, पैसा पद तेव्हा कसा गोड लागत होत. पैसे गोळा करायला लावायचे एकाला, खंडणी मागायला लावायचे एकाला, खुनं करायला लावायचे एकाला, तेव्हा गोड लागत होतं. गाड्या घोड्या घेऊन येणे, शायनिंग मारणे, राजकारणात पैसा उडविणे, मौज मजा करणे, लोकांचे लेकरं मारून टाकणे हे. आणि आता ती फेडी ते पाप ती याच्यासाठी केलं आणि फेडतोय ते. आता पडतोय पळतोय, धम्यगडावर जाय भाऊ, इकडं जाय तिकडं जाय, बाबाजीकडं जाय, भगवानगडांच्या महंतांकडे जाय. आपलं पाप दुसऱ्याच्या तोंडात कशाला ओढून घेऊन दुसरे संपवतो आपण. ते एक स्टाईल होती, ती कधी नाकारायचं नाही. एक स्टाईल होती, बाजू भक्कम दाखवायचं होतं, म्हणजे आमची असं ते शक्य नव्हतं, कारण दुसरी सुद्धा पक्की बाजू आहे.